nashik--शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी आडगाव नाका पंचवटी येथे राष्ट्रीय महामार्ग अडवत प्रहार जनशक्ती पक्षाचा चक्काजाम आंदोलन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतीमालाला हमी भाव मिळावा, पेरणी ते कापणी सर्व कामे MREGS मधून करण्यात यावे, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन करण्यात यावे या मागणीसह इतर मागण्यांसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आणि नाशिक शहरातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव नाका पंचवटी येथे प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक शहर प्रमुख श्याम गोसावी, निवृत्ती धात्रक यांच्या नेतृत्वात सर्व पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना, सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शेतकरी बांधवांना सोबत घेऊन हा महामार्ग अडवत चक्काजाम आंदोलन करून सरकारला शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांची आठवण करून देण्यात आली. आजच्या या आंदोलनातून सरकारने जागे होऊन त्वरित शेतकरी कर्जमाफी व सर्व मागण्या मंजूर कराव्यात, अन्यथा पुढील काळात माननीय मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार सर्व शेतकरी बांधवांना एकत्र घेऊन शेतकरी संघटना एकत्र घेऊन यापुढे मोठे आंदोलन उभे करण्यात येईल, असे श्री दत्तू बोडके, श्री राजू देसले, श्री नाना बच्छाव, श्री शरद शिंदे, संध्याताई जाधव यांनी सांगितले. या आंदोलन प्रसंगी दत्तू बोडके, श्याम गोसावी, राजू देसले, नाना बच्छाव, शरद शिंदे, निवृत्ती धात्रक, संध्याताई जाधव, शोभाताई काळे, रेखाताई जाधव, वैशालीताई अनवट, मुकेश गांगुर्डे, अमजद पठाण, उमेश शिंदे, जगन काकडे, करण गायकर, मुकेश गोसावी, सुशील शिंदे, संदीप आवारे, विकास रसाळ, कमलाकर शेलार, मदन बोधले व प्रहार जनशक्ती पक्ष व सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते तसेच सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते शेतकरी बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नाना सांगळे प्रतिनिधी.
आज 24 जुलै रोजी आम्ही चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून. तर आम्ही आज एक तास चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. या माध्यमातून आमच्या शेतकरी बांधवाचा हा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे आणि हे आंदोलन आमचं चालूच राहणार.
शेतकऱ्यावर आणि संघटनेवर म्हणजे आमच्यावर आंदोलन करायची वेळच येऊ द्यायला नव्हती पाहिजे सरकारने. जर फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या अगोदर भर सभेत सांगितलेलं आहे, सगळ्या महाराष्ट्राने नव्हे देशानं पाहिलं आहे का शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा हातभारा कोरा करणार, परंतु ते सत्तेवर आल्यानंतर ते विसरून गेले, शेतकऱ्यांशी बेईमानी केली, गद्दारी केली. अशा या सरकारला आठवण देण्यासाठी, जाग आणण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये चक्काजाम आंदोलन केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आणि शेतकरी संघटना ज्या आहेत इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी याच्यामध्ये सामील झालेले होते. या आजच्या आंदोलनामुळे नक्कीच सरकारला जाग येईल अशी आम्हाला आशा आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो, तुम्ही कर्जमाफीचा निर्णय त्वरित घ्या. यापुढे आंदोलनाची वेळ येऊ देऊ नका, नाहीतर भगतसिंगगिरीचं आंदोलन करून ते सरकारला महागात पडेल, याचं लक्षात ठेवा, जाणीव ठेवा. धन्यवाद.